मंगळवारचा दिवस मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत असतो. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे. अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आली आहे, जिचा रंग आज लाल आहे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेली ही ऊर्जा आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक अतिशय सुंदर असा ग्रह. प्रत्येक क्षणाला या पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. या पृथ्वी ग्रहामुळे आपल्या आजूबाजूला असणारी सुंदर सृष्टी, त्या सुंदर सृष्टीमध्ये असलेला प्रत्येक प्रत्येक गोष्ट खूप महत्त्वाची. प्रत्येकाचे आभार मानायचे. विविध डोंगर, विविध झाडे आणि त्यांच्यामुळे असलेला पूर्ण निसर्ग, सुंदर पक्षी, सुंदर नद्या, या प्रत्येक गोष्टीचे खूप खूप आभार. आता कल्पना करायची आहे, चार पाकळ्या असलेले लाल रंगाचे फूल आपल्या माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ उमललेले आहे. या चार पाकळ्या आपलं अंतरंगाशी संबंधित, विविध भावनांशी संबंधित असलेल्या या चार पाकळ्या पृथ्वी तत्वरूपी अधिदेवता गणपती बाप्पांना आपण हे फूल अर्पण केलेले आहे. भरभरून पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे ह्या चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. कल्पना करा, प्रत्येक श्वासासोबत लाल रंगामधली लंमरूपी ऊर्जा जी आपल्या शरीरामध्ये आतमध्ये येते, चंद्रनाडीद्वारे तिचा प्रवेश झालेला आहे. अशी ऊर्जा आता आपल्या मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा.
चार पाकळ्यांचे फूल आपल्या मूलाधार चक्रावर उमललेले आहे. राग, लोभ, द्वेष, मत्सर या सगळ्यांचे रूपांतर फक्त चांगल्या भावनांमध्ये झालेले आहे. या चांगल्या भावनांद्वारे या वैश्विक शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. त्याद्वारे रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये असलेला प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना बळकटी मिळत आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या सक्षम देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. या देहरूपी मंदिराची आपण रोज पूजा करत आहोत वैश्विक शक्तीद्वारे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे. या चक्रामध्ये असलेला प्रत्येक अवयव, प्रत्येकाची आपण दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे बीजाक्षर लंमद्वारे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम. लाल रंगाची लंमरूपी ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. शरीराचा मूळ आधार असलेले मूलाधार चक्र जे अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या शरीराचा आधार खूप भक्कम आहे.
ज्याद्वारे आपली निर्णय क्षमता वाढलेली आहे. आता सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. दोन्ही पायांना लाल प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही सक्षम पाय, त्या पायांमध्ये असलेला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. लंमरूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही पायांमधून वाहत आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लंमद्वारे. लंम सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर घ्यायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लंम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. आपल्या पायांमधील अतिशय महत्त्वाचा अवयव आपले गुडघे, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. आपले दोन्ही सक्षम गुडघे अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम गुडघ्यांचे खूप खूप आभार लंमद्वारे. लंम पाठीचा कणा आपला ताठ आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवा. प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत लंमद्वारे. लंम आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपले दोन्ही हात घोट्यांवर ठेवायचे. घोट्याच्या आतमध्ये असलेला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्यांना लाल प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या घोट्यामधला महत्त्वाचा अवयव आपले टाचेचे हाड जे व्यवस्थित काम करत आहे त्याचे खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम. आता सावकाश आणि प्रेमाने आपल्या तळपायावर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, लंम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. पावलांमधला प्रत्येक अवयव, आपली पाचही बोटं, त्यांना जोडून असलेले सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम. आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे, त्यांचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी प्रत्येक अस्थिधातू, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत.
या सुंदर ग्रहावर असलेल्या सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेल्या जलाचा संबंध आपल्या शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाशी, या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. जलतत्व आणि चंद्रतत्व याचा जवळचा संबंध, चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेच्या सुंदर चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे चंद्रप्रकाशाद्वारे आपल्याला शीतलता मिळते, त्याप्रमाणे चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे आणि त्याचप्रमाणे जलतत्वाद्वारे शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, जलतत्वाचे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. कल्पना करा, लंम रूपी ऊर्जा इथे भरभरून वाहत आहे. या चक्रामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत लंमद्वारे. लंम आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना वाव मिळत आहे. जणू ह्या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे या शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश आता दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. लाल प्रकाशामध्ये या चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम अग्नितत्व जे आपल्याला सूर्यग्रहामुळे मिळत आहे, त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाद्वारे सगळी ही सजीव सृष्टी अगदी व्यवस्थित सुरू आहे. पिंगळा नाडी, सूर्यनाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या सूर्यनाडीचे खूप आभार मानायचे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपली पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम पचन संस्थेचे खूप आभार मानायचे.
प्रत्येकामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत लंमद्वारे. लंम लाल रंगाची लंम रूपी ऊर्जा भरभरून इथे वाहत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अन्नमय कोशाचे आणि सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. सुंदर लाल प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सक्षम वायू तत्व ज्याची अधिदेवता आहे श्री हनुमानजी, यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. सूक्ष्म स्वरूपामध्ये श्री हनुमानजी ज्यांच्याद्वारे आपल्या शरीरामधील वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार इथल्या सूक्ष्म अवयवांचे लंमद्वारे. लंम सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्याला बघण्याचा प्रयत्न करा. आत्तापर्यंत आपण खूप विचार करून आपल्या हृदयाला दुःख दिलेले आहे. याच्या पुढे आपण खूप आनंदी राहणार आहोत, ज्याद्वारे आपले हृदय पण आनंदी राहील. आपल्या चांगल्या हृदयाचे, चांगल्या भावनांचे, चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे. आणि सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. दोन्ही फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करा. दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम फुफ्फुसांचे लंमद्वारे. लंमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या आणि सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपण जे अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. पूर्ण शुद्धता आपल्या विचारांची, आपल्या मनाची, आपल्या अंतरंगाची. खूप आभार मानायचे सक्षम आकाश तत्वाचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे लंमद्वारे. लंम. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली 9 चक्र. 7 चक्रांना आपण रोज रेकी देतोय, त्याद्वारे सूक्ष्म स्थितीत असलेले दोन्ही चक्र त्यांना ऊर्जा मिळत आहे. आपल्या सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम.
आता सावकाश आपल्या खांद्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही खांदे, त्यांचे खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे लंमद्वारे. लंम सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही मनगटे कल्पनेमधून तळ हातांवर ओम काढा, लंम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे लंमद्वारे. लंम आता सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे लंमद्वारे. लंम सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. कल्पनेमधून कानाच्या आतमध्ये ओम काढा, लंम काढा, चोकुरे काढा.
चांगल्याच गोष्टी, चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण चांगल्या श्रवणशक्तीद्वारे ऐकत आहोत. खूप आभार मानायचे चांगल्या श्रवणशक्तीचे लंमद्वारे. लंम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडामधील सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे परमतत्वाचे लंमद्वारे. लंम. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, लंम काढा, चोकोरे काढा, सेहेकी काढा. पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये. दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप खूप आभार लंमद्वारे. लंम. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात समोर घ्यायचे. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघायचे. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे. ओम काढा, लंम काढा, चोकोरे काढा. खूप आभार मानायचे ह्या ब्रह्मांडीय शक्तीचे प्रत्येक क्षणाला. पाण्याचा दुसरा ग्लास भरून घ्यायचा आहे.
वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना करायची की माझ्याद्वारे.